औद्योगिक नगरी म्हणून ओळख असलेल्या इचलकरंजी शहराच्या प्रगतीचा वेग आणखी वाढणाऱ्या मंगलम प्लाझा या प्रीमियम कमर्शियल संकुलाच्या डिजिटल फलकाचा भव्य शुभारंभ नुकताच आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. खास बाब म्हणजे मुंबई, पुणे, बेंगलोरच्या धर्तीवर उभारण्यात आलेल्या या अत्याधुनिक मॉल संकल्पनेच्या संकुलात पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच हायड्रोलिक कार पार्किंग सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज तीर्थ अर्थात शंभू तीर्थ परिसरात उभारण्यात येत असलेल्या या भव्य प्रकल्पामध्ये सदतीस अत्याधुनिक शॉप्स व ऑफिसेस, चार सदनिका आणि एक आलिशान पेंटहाऊस समाविष्ट आहे. श्री मंगलमूर्ती डेव्हलपर्स आणि माजी नगरसेवक संतोष शेळके यांच्या संयुक्त विद्यमाने उभा राहणारा मंगलम प्लाझा इचलकरंजी शहराच्या व्यापारी आणि नागरी विकासाला नवा आयाम देणारा ठरेल, असा विश्वास आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला. इचलकरंजी ही फॅक्टरींची नगरी असली तरी आता रिटेल आणि कमर्शियल हबची गरज आहे. मंगलम प्लाझाने ही गरज ओळखून जे निर्माण केलं आहे ते शहराच्या मुकुटात एक तेजस्वी हिरा ठरणार आहे, असे गौरवोद्गार आमदार आवाडे यांनी यावेळी काढले. ते पुढे म्हणाले, महानगरपालिकेच्या दर्जानंतर इचलकरंजी शहर वेगाने प्रगती करत आहे. अशा वेळी या संकुलासारखे प्रकल्प शहराच्या गतिशीलतेत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. संतोष शेळके व त्यांच्या टीमने हे संकुल केवळ उभारले नाही, तर शहराच्या सौंदर्य वृद्धीतही मोलाची भर टाकली आहे. या शुभारंभ प्रसंगी आर्किटेक्ट निखिल थोरात, प्रवीण कांकलिया, जब्बर सिंगजी पुरोहित, संदीप तारे, जयंतीलाल कांकलिया, भंवरलाल ओस्तवाल, पृथ्वीराज बागरेसा, दीपचंद कांकलिया, रणजित सिंगाडे, किरण पोवार, स्वप्नील पातरवट, महेश शेळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
इचलकरंजी शहर हे हाऊस स्टेट आणि औद्योगिक वसाहतीमध्ये फॅक्टरींची गरज आहे. त्याच पद्धतीनं या परिसरामध्ये जिथं मार्केट आहे तिथं रिटेल आउटलेटची सुद्धा त्या ठिकाणी गरज आहे. आणि जर आपण जिथं आता मंगलम प्लाझा होणार आहे, जर आपण ती जागा बघितली तर शंभू तीर्थ म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. आता संभाजी महाराजांची सुंदर मूर्ती आपल्या नगरीच्या मधोमध त्या ठिकाणी उभारली जाणार आहे. त्याचं काम गतीनं चालू आहे. त्या शंभू तीर्थच्या परिसरामध्ये आपलं हे वास्तू उभं राहते. खरोखर एक मुकुटामध्ये एक हिरा अशा पद्धतीची वास्तू या ठिकाणी होते. इचलकरंजी परिसरामध्ये फक्त इचलकरंजी नाही तर पंचक्रोशीत कर्नाटकातून फार मोठा बाजारपेठ इचलकरंजी आहे. बघता बघता नगरपालिकेतनं महानगरपालिकेत रूपांतर झाली.
या महानगरपालिकेच्या माध्यमातून इचलकरंजी परिसरामध्ये फार मोठ्या पद्धतीनं उलाढाल होते आणि या उलाढालाच्या माध्यमातून या मंगलम प्लाझाचं एक फार मोठं योगदान असेल अशी मला खात्री आहे. संतोषनी त्यांच्या मनोगतामध्ये त्यांच्या आयुष्यातला एक उच्चांक प्रोजेक्ट म्हणून त्यांनी या प्रोजेक्टचा उल्लेख त्या ठिकाणी केला. परंतु अशा पद्धतीच्या वास्तूंना इचलकरंजी परिसरामध्ये एक वेगळी चालना त्या ठिकाणी मिळणार असल्यामुळं माझ्या सर्व या निगडीत असलेले सर्व व्यापारी असू देत, ते असणारे सगळे उद्योजक असू देत, तुमचे सगळे पार्टनर्स असू देत, माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत.